आणखीन एक कविता, उत्कंठा कवितेचं नाव. किती तुझी रूपे मैया, किती तुझी नाती आहेत, किती गावे दूर आणि किती गावे काठी आहेत. देव तुझ्या काठी आहे आणि देव तुझ्यामध्ये आहे. जे ओळखत नाहीत तुला असे खूपच थोडे आहेत. मैला मैलावरती मैया रूप तू बदलत जातेस, आलं समोर संकट तरी तू मात्र हसत जातेस. एवढी शक्ती एवढे साहस कुठून आणतेस सांग मैया. कुणी दिली हाक जरी तरी धावत येतेस लगेच मैया. नुसत्या तुझ्या स्मरणाने डोळे भरून येतात ग. कितीही म्हटलं आसवांना थांबवू तरी ती गळून जातात ग. तू बोलावलंस जवळ मैया की संकट देखील पळतात ग. भेटतात तुला तीच लोक जी नशीबवान असतात ग. तुझ्या नावाने मैया ऊर भरून येतं ग. कधी भेटू तुला, काय काय सांगू असं मला होतं ग. हळूहळू क्षणोक्षणी उत्कंठा माझी वाढत आहे. तुझ्याकडे येण्यासाठी मी किती वाट पाहत आहे. धन्यवाद.